संविधानाशी धोकेबाजी हा खरा राष्ट्रद्रोह आहे. मागच्या लोकसभा निवडणुकीला सुद्धा संविधान रक्षणाच्या बाबतीत संविधान वाचवा, संविधान धोक्यात आहे तस हा विषय चर्चेला गेला. तसाच मागच्या आताच्या विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा संविधान वाचवण्याचा विषय हा प्रचाराचा मुद्दा बनलेला आहे. खरं स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव 75 वर्षे झाली तेव्हा इथल्या महाराष्ट्र आणि केंद्र शासनाने स्वातंत्र्याचा 75 वर्षे झाल्याच्या बद्दल सर्व शासकीय, निमशासकीय, केंद्र शासन, राज्य शासनाच्या हा माहोल उठवला गेला, प्रचार केला गेला आणि हर घर तिरंगा, घर घर तिरंगाचा नारा देऊन स्वातंत्र्याचा महोत्सव साजरा केला. अगदी तशाच पद्धतीनं भारतीय संविधानाला 75 वर्षे पूर्ण झाली. भारतीय संविधानाचा सुद्धा अमृत महोत्सवी वर्ष आहे, परंतु केंद्र सरकार आणि महाराष्ट्र शासन सुद्धा संविधानाच्या अमृत महोत्सवी साजरा करताना उदासीनता दिसून येते केंद्र शासनाची आणि महाराष्ट्र शासनाची सुद्धा. हर घर तिरंगा, हर घर घर तिरंगा, त्याच पद्धतीनं भारतीय संविधानाच्या अमृत महोत्सवाच्या निमित्तानं घर घर तिरंगा अशा पद्धतीचा कार्यक्रम, अशा प्रकारचा उपक्रम शासनाच्या माध्यमातून, निमशासनाच्या शासकीय माध्यमातून, शाळा कॉलेजच्या माध्यमातून अजिबात राबवला गेला नाही. ही संविधानाची धोकेबाजीच आहे. आपण खासदार, आमदार, मंत्री, पंतप्रधान, न्यायाधीश, राष्ट्रपती पदावर जाताना शपथ घेतो, संविधानानुसार शपथ घेतो, पण या देशाचा राष्ट्रपती, पंतप्रधान, अगदी न्यायपालिकानुसार संविधानानुसार वर्तन करताना दिसत नाही. संविधानाच्या विसंगत वर्तन या संविधानाचं रक्षण करणाऱ्या घटनात्मक आणि नैतिक ज्या संस्था आहेत त्यासुद्धा, मग ते न्यायपालिका असेल, न्यायाधीश असतील, राष्ट्रपती असेल, पंतप्रधान असेल, निवडणूक आयोग असेल, तोही खासदार, आमदार आणि मंत्रीसुद्धा असतील, मुख्यमंत्री असतील, ते सुद्धा संविधानाप्रमाणे वर्तन करताना दिसत आहे. संविधानाशी धोकेबाजी आहे आणि संविधानाशी धोकेबाजी म्हणजे खरा राष्ट्रद्रोह आहे. संविधानाला विरोध म्हणजे खरा राष्ट्रद्रोह आहे. आणि स्वातंत्र्याचा लाभार्थी कोण आहे?
15 ऑगस्ट 1947 साली त्यांना स्वातंत्र्य मिळालं, सत्तांतर झालंय. आणि सत्तांतर होताना आमच्यावरती हजारो वर्ष ते आम्हाला ज्यांनी गुलाम केलं, आजही आमच्यावर ज्यांचं वर्चस्व त्यांना ते स्वातंत्र्य मिळालं आहे. 15 ऑगस्ट मनुवाद्यांना, ब्राह्मणशाहींना, ब्राह्मणांना, उच्चवर्णीयांना 15 ऑगस्ट 1947ला स्वातंत्र्य मिळालंय. परंतु 26 जानेवारी 1950ला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधानाच्या माध्यमातून बहुजनाला खऱ्या अर्थानं स्वातंत्र्य मिळालं आहे. म्हणून 26 जानेवारी 1950 हाच खरा भारतीय बहुजन समाजाचा स्वातंत्र्य दिन आहे. आणि 26 नोव्हेंबर 1949ला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला संविधानच दिलं नाही तर बहुजन समाजाचा स्वातंत्र्याचा जाहीरनामा अर्पण केला. म्हणून संविधान स्वातंत्र्य जसं हर घर तिरंगा, घर घर तिरंगा, म्हणून स्वातंत्र्याचा लाभार्थी कोण आहे? स्वातंत्र्याची भारत माता वांजच निघाली, आमच्या मात्र घरी तिच्या पाळण्याची दोरी कधीच नाही हलली. हजार 60, 70, 80% लोकांना स्वातंत्र्य म्हणजे काय कळलं नाही. स्वातंत्र्याचा लाभार्थी आज शेवटच्या माणसापर्यंत नाही पोहोचला. कित्येक लोकांपर्यंत स्वातंत्र्यच पोहोचलं नाही, स्वातंत्र्याचा लाभ पोहोचला नाही. पण घर घर संविधान, हर घर संविधान, संविधान प्रत्येक घरी जरी पोहोचलं नसतील, भारतीय संविधान जरी इथल्या मनुवादी शासनकर्त्यांनी जरी प्रत्येकाच्या घरी पोहोचवण्याचं राष्ट्रीय काम केलं नसेल, तर भारतीय केलं जरी नसलं तरी भारतीय संविधानाचा लाभार्थी मात्र प्रत्येक घराघरात आहे, याचा आनंद आहे. लक्षात घ्या, संविधान स्वातंत्र्याचा लाभार्थी प्रत्येकाच्या घरात नाही, पण संविधानाचा लाभार्थी मात्र प्रत्येकाच्या घरामध्ये आहे. आदिवासींच्या घरात आहे, ओबीसीच्या घरात आहे, सर्वसामान्य गरिबाच्या घरात आणि झोपडीमध्ये भारतीय संविधानाचा लाभार्थी आहे, हे याचा आनंद आहे. आणि खरं आज याच्यावर सविस्तर बोलले, एकच महत्त्वाचा मुद्दा मांडतो की संविधान अर्पण करत असताना 26 नोव्हेंबर 1949ला संविधान अर्पण करत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक इशारा दिला होता की आज जसं आजपासून एक व्यक्ती एक मत या न्यायाने राजकारणात जशी समता प्रस्थापित झाली, तशाच प्रमाणे एक व्यक्ती एक मूल्य या न्यायाने सामाजिक आणि आर्थिक जीवनामध्ये सुद्धा समानता प्रस्थापित झाली पाहिजे. विषमता ही या देशाची समस्या आहे आणि सामाजिक आणि आर्थिक समता हा लोकशाहीचा खरा अर्थ आहे, लोकशाहीची व्याख्या आहे, लोकशाहीचा पाया. सामाजिक आणि आर्थिक समता हा लोकशाहीचा पाया आहे. भारतीय संविधानानं दिलेलं जे अभिवचन आहे, सामाजिक आणि आर्थिक समता, स्वातंत्र्य, बंधुत्व, न्याय, धर्मनिरपेक्षता, जात विरहित लोकतंत्र, राष्ट्रवादाचा प्रबुद्ध भारत निर्माण करणं हे भारतीय संविधानानं लोकांना दिलेलं अभिवचन होतं. परंतु ह्यातल्या सत्ताधाऱ्याने संविधानाची अंमलबजावणीच केली नाही, म्हणून स्वातंत्र्य नाही, म्हणून न्याय नाही, बंधुत्व तर नाही या देशामध्ये. प्रांताप्रांतात, भाषामध्ये, जाती जाती आणि धर्मांधामध्ये आपण विभागले गेलेलं आहे. एकमेकाकडे भारतीय, मी प्रथम भारतीय आहे आणि नंतर सुद्धा भारतीय आहे, हे भारतीयत्वाची भावना लोकांमध्ये जाणीवपूर्वक रुजू दिली नाही. ते रुजू म्हणून संविधानाशी ही धोकाबाजीचा आहे. आणि त्याच पद्धतीनं जसं स्वातंत्र्याचा तुम्ही सुवर्ण महोत्सव साजरा केला, अमृत महोत्सव साजरा केला, खरं तर 26 नोव्हेंबर 1949ला भारतीय संविधान दिलं आणि तेव्हापासून संविधान दिन तेव्हापासून साजरा व्हायला पाहिजे होता. 26 नोव्हेंबर 1950 पासून, किमान 51-52 पासून तर संविधान दिन साजरा व्हायला पाहिजे होता, पण तर संविधान दिन साजरा करण्यात आला नाही. संविधान दिन साजरा करायला मला वाटतं 2008 पासून आपण भारतीय संविधान दिन साजरा करायला लागलेला आहे. आणि तशा प्रकारचे संविधानाच्या पद्धतीनं आपण संविधानप्रती लोकजागृती होतात देताना दिसत नाही. आणि संविधानाप्रती लोकजागृती करणं हा खरा राष्ट्रवाद आणि राष्ट्रीयकार आहे. संविधानाच्या आज आम्ही असं म्हणतो, आमच्यातले लोक म्हणतात संविधानाला संविधान बदललं, संविधानाला जर हात लावला तर हात कलम करेल, अरे बुडक्या संगत हात करेल. काय चाललंय भाषा? तुम्हाला मताचं हत्यार दिलेलं आहे, मताची ताकद दिली आहे, ती मताचा हत्यार तुम्ही प्रस्थापिताच्या पायावर ठेवलंय. कालच्या लोकसभा निवडणुकीला, मागच्याही लोकसभा निवडणुकीला, विधानसभा निवडणुकीमध्ये तुम्ही हात कलम करणारी लोक हे प्रस्थापिताच्या, ब्राह्मणवाद्यांच्या, हिंदुत्ववाद्यांच्या, मनुवाद्यांच्या हातात हात देऊन गुलामगिरीचं, लाचारीचं राजकारण करणार, कसलं तुम्ही हे कसलं हे करताय? आणि म्हणून आणखी एक ह्याच्यामध्ये की बाबा संविधान जाळलं 2018ला, तेव्हा कुठं हात कलम करणारे हात कुठे गेले होते? म्हणून संविधानाशी धोकेबाजी हा खरा राष्ट्रद्रोह आहे. तरी असं म्हणत एक उदाहरण मी सांगतो या निमित्तानं की बाबांनो, गाडी चांगली आहे एखादी, मग कसं कोणतीही गाडी असू द्या, गाडी चांगली आहे आणि ड्रायव्हरनं हातबटी घेतलेली आहे, अपघात होणारच. आणि गाडी कसलीही जुनी असू द्या, पण ड्रायव्हर चांगला असेल तर योग्य मार्गाला, योग्य दिशेला गाडी व्यवस्थितपर्यंत सुखरूप पोचू शकते. भारतीय संविधानाची गाडी चांगली आहे, पण ती चालवणाऱ्याने धर्मांधातीन जाती धर्मांधाची हातबटी घेतल्यामुळं संविधानाची अंमलबजावणी झाली नाही, ते बदलावं. आणि आज तर प्रचंड सत्ता हातात आहे. आता तर पुढं धर्मांधाच्या नशात आणि सत्तेच्या नशात तिथलं मनवादी सरकार आहे, ते कधीच अंमलबजावणी करणार नाही. आणि म्हणून भारतीय संविधान म्हणजे हा देशाचं अस्तित्व आहे. संविधान म्हणजे ह्या देशाचं अस्तित्व आहे. ह्या देशाचं अस्तित्व, ह्या देशाचं स्वातंत्र्य आणि ते अबाधित राखण्याचं काम फक्त आंबेडकरी चळवळीच करेल, लक्षात घ्या. म्हणून संविधानाचं रक्षण, संविधानानुसार लोकशाहीचं मूल्य यशस्वी करायचं असेल तर भारत हा पुन्हा प्रबुद्ध भारत बनवणं गरजेचं आहे. आणि हे काम फक्त आंबेडकरी चळवळच करू शकेल. आणि याच्यासाठी आपण खऱ्या अर्थानं संविधानाच्या प्रती लोकजागृती, संविधान घरोघरी, हर घर संविधान, हर घर तिरंगा यापेक्षा हर घर संविधान हा संविधानाप्रती लोकजागृतीचं राष्ट्रीय कार्य होणं गरजेचं आहे. तरच संविधानानुसार लोकशाहीचा सन्मान होईल.